बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. नेवासा नगरपंचायत कचरा डेपोला आग. काल एका बाजूला शिर्डी लोकसभा निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना आणि दुपारच्या वेळी अचानक नेवासा येथे नेवासा नगरपंचायत घनकचरा व्यवस्थापन कचरा डेपोला भीषण आग लागली. या आगीमध्ये कचऱ्याचे मोठमोठे प्लास्टिक, कागद, कपडे, बूट, चप्पल असल्या कारणानं मोठ्या प्रमाणात कचऱ्याने पेट घेतला. परिसरामध्ये दूषित वातावरण व धूर पसरला होता. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याने निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर घडलेल्या घटनास्थळी जाऊन घटनेचा आढावा घेतला. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची टीम तिथे पोहोचली त्यांना असं निदर्शनास आलं की नेवासा नगरपंचायत यांनी घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी कोट्यवधी रुपये त्या ग्राउंडवर गुंतवलेत, पण त्या ठिकाणी कुठलीही मशीन ॲक्टिव्ह मोडमध्ये नाही किंवा तिथे एकही कर्मचारी काम करत नाही. अशा भोंगळ कारभारामुळे या कचरा डेपोला आग लागली असावी असा निष्कर्ष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काढला. या कारणामुळे आता नेवासा शहरातील व परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय असं भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक श्री सुनीलजी वाघ यांनी सांगितलंय. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी शहराध्यक्ष श्री रोहितजी पवार, कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष विवेक ननवरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य निरंजन डहाळे, युवा मोर्चा शहराध्यक्ष श्रीकांत बर्वे, भाजप नेते मनोजजी पारखे, भाजप नेते बाळासाहेब क्षीरसागर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
पदाधिकारी व कार्यकर्ते नेवासा नगरपंचायतच्या डम्पिंग ग्राउंड येथे भेट देण्यासाठी मुद्दाम म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. परवाच रात्री काही आकस्मिक कारणामुळे या ठिकाणी हा जो घनकचरा या ठिकाणी साठवलेला आहे त्या कचऱ्याला, त्या डम्पिंग ग्राउंडला आग लागल्यामुळे आपण बघत असाल ही आग खूप दूरवर पांगलेली आहे आणि त्याच्यामुळं धुराचं फार मोठं प्रदूषण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. काल ज्यावेळेस सकाळी पेपरमधून, आज सकाळी ज्यावेळेस पेपरमधनं या बातम्या ऐकल्या, काल लोकसभेच्या निवडणूक असल्यामुळे त्या धामधुमीमुळे इकडे कोणाचं लक्षही नव्हतं, परंतु काल दिवसभर ते जी यंत्रणा नगरपंचायतची सर्वांनी तातडीने अग्निशामक दलाला फोन करून भेंडा इथून असेल, सोनई इथून असेल किंवा शिंगणापूरचे असतील, फायर फायटर बोलून या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आज सकाळी आपले सर्व पदाधिकारी एकत्र येऊन या ठिकाणी मुद्दामून काय परिस्थिती हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आल्यानंतर असं बघितलं की काल फायर फायटर टँकर, फायर ब्रिगेडचे टँकर येऊन गेल्यानंतरही सुद्धा ही आग काय आटोक्यात आलेली नाही. तुम्ही जर इकडं कॅमेरा फिरवला तर तुम्हाला दिसेल की संपूर्ण अजून हा घनकचरा हा जळतो आहे आणि याचा धुराचं खूप मोठं प्रदूषण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
आणि ही जागा डम्पिंग ग्राउंडची अशी आहे की याच्या सभोवताली उपनगर नेवासा शहरातील वाढत आहात अनेक ठिकाणी लोकवस्ती आहे आणि ह्या लोकवस्तीला आणि उपनगराला या धुराच्या प्रदूषणाचा फार मोठा धोका या ठिकाणी त्यांच्या आरोग्याला निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी नगरपंचायतचे सर्जे साहेब जे आज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याबरोबर राम डवले आहेत, त्यांना मुद्दामून या ठिकाणी येऊन का बुवा हे कशामुळं झालं आणि याच्यावरती उपाययोजना आपण काय केल्यात हे जाणून घेण्यासाठी आम्ही सर्वच रोहित पवार असेल, विवेक नानोरे असेल, नंतर आम्ही जे सर्व सरपंच वगैरे निरंजन वगैरे सगळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु इथं आल्यानंतर परिस्थिती फार विचित्र दिसलेली आहे. हे पाठीमागचं शेड जे आहे, लाखो रुपये खर्च करून हे जे घनकचरा व्यवस्थापनासाठी जे शेड तयार केलेलं आहे, ह्या शे हे शेड सध्या आहे तसंच पडलेलं आहे. त्यामध्ये आलेल्या ज्या मशिनरी आहेत त्या मशिनरीचा नुसती धूळ पडलेली आहे, त्याचा कुठल्याही प्रकारचा वापर या ठिकाणी झालेला नाही. सुका कचरा व्यवस्थापन आणि ओला कचरा घनकचरा व्यवस्थापन त्याच्याकरता दोन सेपरेट युनिट या शेडमध्ये केलेले आहेत, पण याचा कुठलाही वापर नगरपंचायतीने या ठिकाणी केलेला नाही. याचा खुलासा विचारला असता ते म्हणे आपण आता करणारच आहोत, असे थातूर मातूर उत्तरं या ठिकाणी त्यांनी दिलेली आहेत. तर माझा या निमित्ताने नगरपंचायत प्रशासनाला प्रश्न आहे की बाबा हो, आपल्याच्याने जर हे होत नसेल तर आपण राजीनामे द्यावा किंवा आपली बदली करून घ्यावी, की जेणेकरून इथल्या नागरिकांना हा जो प्रदूषणाचा त्रास आहे, हा घनकचऱ्याचा दुर्गंधीचा जो त्रास आहे तो सहन करता करता नाकी नऊ येणार आहेत. याच्यामुळं अजूनही तीव्र स्वरूपाचं उग्र आंदोलन या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. त्यामुळे माझी नगरपंचायत प्रशासनाला इशारा देतो की यापुढे आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे या ठिकाणी लक्ष घालून या ठिकाणी मनुष्य यंत्रणा राबवून या ठिकाणी कशा पद्धतीने चांगलं काम होईल घनकचरा आणि सुका कचरा व्यवस्थापनाचं हे आपण बघितलं पाहिजे. अन्यथा या प्रश्नावर आम्हाला फार मोठं उग्र आंदोलन निर्मावं लागणार आहे. जय हिंद.